अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभा आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिला महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती व महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी बालविवाह, सतीप्रथा अशा वाईट प्रथांचा विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. समाजजागृती केली. हे कार्य करत असताना सावित्रीबाईंना अनेक प्रकारचा त्रास सहन करावा लागला. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. घडलो नसतो मी जर, शिकली नसते माझी माय, जर नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असते माझी माय. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेप घेण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. अशा या तेजस्वी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.